चेंडू होता फ्री तर चेंडूचा खरपूर समाचार घेता आला नाही तो ऋषी याला. त्याचप्रमाणे कोपरोली गावचे माजी उपसरपंच विपुल म्हात्रे यांना विनंती केली जाईल की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. खराब चेंडू, पंच परेश गावंड इशारा करतात का हा अवांतर चेंडू. अवांतर धावसंख्येने संघाच्या धावसंख्येत वाढ होतोय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे ती पाचच्या घरात. आपल्या षटकातील पुढील चेंडूची फेकी करण्यासाठी अंकुर तयार होतोय. त्याला समोर उभा आहे तो फलंदाज ऋषी. जोरदार प्रहार केलेला, झेल नाही, मात्र वन बाउन्स चेंडू जातोय सीमारेषा बाहेर, चौकार. तिथे क्षेत्ररक्षक मोन्या होता, प्रयत्न केले होते परंतु मोन्याच्या कोणत्याही बॉडीला स्पर्श झाला नाही, चेंडू हाताला देखील स्पर्श झाला नाही आणि चेंडू गेला वन बाउन्स सीमारेषा बाहेर. जोरदार प्रहार केला होता तो ऋषी याने. या चार धावसंख्येच्या मदतीने संघाच्या धावसंख्येत मात्र आता वाढ होताना दिसते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे ती नऊच्या घरात. आपल्या षटकातील पुढील चेंडूची फेकी करण्यासाठी अंकुर तयार होतोय. त्याला सामोरे उभा फलंदाज ऋषी ऋषी नारंगीकर. फुलटॉस चेंडू होता, पंच इशारा करतात नो बॉलचा. तत्पूर्वी मात्र एक धाव पूर्ण होते. No plus one free hit असेल या चेंडूवर. याची दोन्ही फलंदाजांनी नोंद घ्यायची आहे, तसेच क्षेत्ररक्षकांनी देखील नोंद घ्यायची आहे, कारण या अगोदरचा सामना पाहिलात कोपरोली विपक्ष आवरे यामध्ये नो बॉलचा चेंडू होता, झेल घेतले आणि त्या क्षेत्ररक्षकाने हवेतच उडवून दिला चेंडू. पुढचा चेंडू तर मात्र ऑफस्टंपच्या बराचसा बाहेर जाणार चेंडू पंचांनी हेरला आणि अवांतर घोषित केलं. अवांतर धावसंख्येने वाढ होते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे ती बाराच्या घरात. अंकुर थोडीशी लाईन लेंथ बिघडताना दिसते ती अंकुर याची. पुढचा चेंडू विवेकसाठी अंकुर याचा. आता मात्र सुरेख चेंडू म्हणावे लागेल. अचूक चेंडू अचूक टप्प्यावर फेकला. विवेक याला चेंडू समजला नाही, चेंडू जातो निर्धाव यष्टी रक्षकामध्ये. अद्याप या षटकातील दोन चेंडूंची फेकी बाकी आहे. जोरदार प्रहार केलेला चेंडू गेला सीमारेषा बाहेर, लांबच लांब येतोय षटकार. अद्याप या षटकातील शेवटचा चेंडू बाकी आहे. अठरा धावसंख्या झालेल्या आहेत.
शेवटच्या चेंडूवर किती धावसंख्या येतात ते पाहायचं आहे की अंकुर मात्र शेवटचा चेंडू निर्धाव फेकण्यात यशस्वी होईल ते पाहायचं आहे. पुढचा चेंडू अंकुर याचा, या देखील चेंडूवर केलेला प्रहार, चेंडू जातोय सीमारेषा बाहेर, षटकार. अंकुर याच्या पहिल्याच षटकाचा भरपूर समाचार घेतला. पहिल्या षटकामध्ये चोवीस धावसंख्या उभारण्यात यश आलेलं आहे ते विवेक आणि ऋषी याला. चिरनेर संघाच्या एक पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचतात त्या चोवीसच्या घरात. आता मात्र अंकुर याची जागा भरून काढण्यासाठी नवीन गोलंदाज येतोय हितेश. सामना तीन षटकांचा आहे. दुसरा गोलंदाज येतोय हितेश, वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं षटक फेकण्यासाठी. पहिला चेंडू सुरेख चेंडू, चेंडूने मात्र उचली घेतली नाही, चेंडू खालीच राहिला आणि ऋषी नारंगीकर याच्या यष्ट्या उधळवून टाकल्या त्या हितेश यांनी आपल्या पहिल्याच चेंडूत ऋषी याचा करतोय अंत. ऋषी याची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात येताना दिसतोय मेघराज. दरम्यान ऋषी याची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात आलेला आहे तो मेघराज. हितेश आपल्या संघासाठी कमबॅक करताना दिसतोय. पहिल्या चेंडूवर त्यांनी सफलता प्राप्त केली, दुसरा चेंडू फेकण्यासाठी तयार होतोय हितेश. पंच परेश गावण इशारा करतात, सामन्याला सुरुवात होतोय. एक ब्लॉक होलमध्ये टाकलेला चेंडू हेलिकॉप्टर लुक दिलेला आहे. या चेंडूला एक धाव तर पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण नाही, मात्र तेथेच थांबवतोय विवेक तो मेघराज याला एकच धाव मिळेल. या एका धावसंख्येच्या मदतीने संघाच्या धावसंख्येत वाढ झालेली आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे ती पंचवीसच्या घरात. आता मात्र आपल्या षटकातील पुढील चेंडूची फेकी करण्यासाठी हितेश तयार होतोय. तर समोर फलंदाज आहे तो विवेक. विवेक कशा प्रकारे खेळतोय? जोरदार प्रहार केलेला चेंडू जाईल सीमारेषा बाहेर, फ्लॅट असा सिक्सर. लाजवाब फटकेबाजी होताना दिसते ती विवेकच्या माध्यमातून. या सहा धावसंख्येने संघाची धावसंख्येत वाढ होते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे ती एकतीसच्या घरात. पुढचा चेंडू हितेश याचा विवेकसाठी. झेल उडाली होती परंतु यष्टी रक्षकाच्या आवाकाच्या बाहेर होता चेंडू. डिक्लरेशन स्पॉटमध्ये चेंडू जातो, ही एक धाव मिळते. आता मात्र स्ट्राईक येते ती मेघराज याच्याकडे. मेघराज कशा प्रकारे सामना करेल हितेश याच्या गोलंदाजीचा?
हितेश मात्र कोणती चुकी करणार नाही. हितेशला मिळते ही दुसरी सफलता मेघराजच्या स्वरूपात. मेघराज बाद होतोय. धावसंख्या मात्र स्थिरावलेली आहे ती बत्तीस या धावसंख्येवर. आता मात्र त्याची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात येताना दिसतोय श्रेया. नवीन फलंदाज येतोय श्रेया. हितेश मात्र कमबॅक करताना दिसतोय थोडा आपल्या संघासाठी. या षटकामध्ये अद्यापही
किती बॉल बाकी आहेत? दोन ते तीन. शेवटचा बॉल बाकी.
शेवटचा चेंडूची फेकी बाकी आहे आणि पुन्हा एकदा झेल उडालेली आणि झेल बादच्या स्वरूपात ही दुसरी सफलता मिळते ती हितेश याला. श्रेया मात्र आपला खाताही न खोलता बाद होताना दिसतोय. त्याची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज येताना दिसतोय तो.
परेश ना, परेश ना आला. धावा किती आल्या?
बत्तीस. आता शेवटचं षटक फेकण्यासाठी कोण येतोय पाहायचं आहे. मोन्या. मोन्या आलेला आहे.
मोन्या
परेश नवीन फलंदाज आलेला आहे.
बॅटिंगला परेश, बॉलिंग
परेश गोलंदाजीसाठी मोन्या. स्ट्राईक एंडला आहे उभा विवेक. बत्तीस धावसंख्या झालेल्या आहेत.
सात धावा आल्या.
पुढचा चेंडू मोन्याचा, पहिला चेंडू खराब खराब चेंडू म्हणावा लागेल तो मोन्याचा. नो बॉलचा इशारा येतोय पंच परेश गावंडे यांच्याकडून आणि या चेंडूवर असेल, पुढच्या चेंडूवर असेल फ्री हिट. याची दक्षता घ्यायची आहे. फ्री हिटचा चेंडू कशा प्रकारे खेळून काढतोय ते पाहायचं आहे. विवेक हातनुलकर एक चिरनेर गावचा दमदार असा खेळाडू, एक उत्कृष्ट ऑलराऊंडर असा. फुलटॉस चेंडू, फुलटॉस चेंडूचा खरपूर समाचार, चेंडू जातोय. पंचांकडून अद्याप इशारा आलेला षटकार. या मिळतात सहा धावा. खणखणीचा षटकार ठोकण्यात यश येतोय तो विवेक याला. या सहा धावसंख्येने संघाच्या धावसंख्येत वाढ होते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे ती चाळीसच्या घरात. धावसंख्या पोहोचते चाळीसच्या घरात. आपल्या षटकातील पुढील चेंडूची फेकी करण्यासाठी मोन्या तयार होतोय. ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू अलगदरित्या खेळून काढलेला आहे.
एकच धाव आहे ही.
चार बॉल बाकी त्याला नऊ ना.
अद्याप या षटकातील शेवटच्या चार चेंडूंची खेळी बाकी आहे. पुढचा चेंडू मोन्या याचा. सामोरे उभा आहे फलंदाज परेश आता येतो स्ट्राईक एंडवर. सुरेख सुरेख चेंडू म्हणावा लागेल तो मोन्याकडून. ते तरार असा चेंडू फेकला होता तो मोन्याने.
हा महेंद्र आता इथं कुठं आहे दिसत नाही.
आपल्या षटकातील पुढील चेंडूची फेकी करण्यासाठी तयार होते मोन्या. फुल ब्लॉक होलमध्ये टाकलेला चेंडू, एकच धाव मिळेल या चेंडूवर. या एका धावसंख्येच्या मदतीने संघाच्या धावसंख्येत वाढ होते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे बेचाळीसच्या घरात.
बेचाळीस बेचाळीस
आता मात्र या इनिंगमधील शेवटचा चेंडू, दोन शेवटचे दोन चेंडू अद्याप शिल्लक आहेत.
दोन
शेवटच्या दोन चेंडूंचा विवेक कशा प्रकारे सामोरा सामना करेल ते पाहायचं आहे. गोलंदाज मोन्या कशा प्रकारे विवेकला तो जो दोन चेंडू फेकतोय ते पाहायचं आहे. ऑफ स्टंपच्या बराचसा बाहेर जाणारा चेंडू पंच परेश गावंड यांनी हेरला आणि अवांतर घोषित केलं. हा तो व्हाईटच्या स्वरूपात ही एक धाव येते. ब्लॉक होलमध्ये गोलंदाजी होताना दिसते ती मोन्याच्या माध्यमातून. पुढचा चेंडू मोन्याचा, मोन्या टू विवेक. पुढचा चेंडू पुन्हा एकदा ब्लॉक होलमध्ये टाकलेला चेंडू, फेकी मात्र खराब होताना दिसते ती हितेशकडून.
टू प्लस वन ना
टू प्लस वन असे डिक्लेअर स्वरूपात ही एक धाव आणि धावा काढून दोन धावा अशा या तीन धावा एकूण प्राप्त होतात.
फोर्टी सिक्स
या तीन धावसंख्येच्या मदतीने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे ती सेहेचाळीस.
शेवटचा इनिंगमध्ये
या इनिंगमधील शेवटच्या चेंडूची फेकी करण्यासाठी मोन्या तयार होते. सुरेख गोलंदाजी होताना दिसते ती मोन्याच्या माध्यमातून. जोरदार प्रहार केलेला आहे. तेथे क्षेत्ररक्षक आशिष आहे, तो चेंडूला गॅदर करेल. तत्पूर्वी मात्र दोन धावसंख्या मात्र पूर्ण करण्यात यश आलेलं आहे. ते चिरनेर संघाला या दोन धावसंख्येच्या मदतीने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे ती अठ्ठेचाळीसच्या घरात आणि एकोणपन्नास एकोणपन्नासचं लक्ष ठेवलेलं आहे ते कोपरोली संघापुढे आणि त्या लक्ष्याचं पाठलाग कशा प्रकारे करतील ते आपल्याला पाहायचं आहे.
दरम्यान कोपरोली संघाने आपली सलामीची गोडजोडी मैदानात पाठवायची आहे, तर चिरनेर संघाने आपलं क्षेत्ररक्षण पांगावून घ्यायचं आहे. कोपरोली संघाकडून सलामीची गोडजोडी मैदानात उतरताना दिसते अंकुर आणि रोहन.
सामन्याला सुरुवात, पहिला चेंडू जोरदार प्रहार होतोय, षटकार, नो बॉल प्लस षटकार. काय फटका ठोकलाय तो अंकुरच्या माध्यमातून आलेला हा षटकार. पहिला चेंडूचा खरपूर समाचार, खराब चेंडू फेकला होता तो
राजेश नाही,
राजेश याने, खराब चेंडू फेकला होता, त्याचा खरपूर समाचार घेतला तो अंकुर याने. पुढचा चेंडू राजेश याचा अंकुरसाठी.
अंकुर आणि रोहन.
पंच काय निर्णय आहे? No ball, no plus one या दोन धावा, टोटल धावसंख्या पोहोचतात नऊ.
No plus one नाही,
दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. अद्याप या षटकातील एकही चेंडू फेकण्यात आलेला नाहीये.
नाही ना?
धावसंख्या झालेली आहे नऊ. तर फ्री हिट कायम असेल. पुन्हा एकदा राजेश गोलंदाजी मार्कवर सज्ज होते, त्याला सामोरे बाय फलंदाज अंकुर. ब्लॉक होलमध्ये टाकलेला चेंडू, अंकुर याला वाटला कुठेतरी मोठा फटका येईल, परंतु चेंडू आणि बॅटचं कोणतंही समीकरण जुळलं नाही.
सिद्धूला सिद्धू सिद्धू.
सुंदर चेंडू फेकण्यात यश आलंय ते राजेश याला. अप्रतिम असा चेंडू, ते तरार असा चेंडू फेकला होता. अंकुर याचा कोणताही संपर्क झाला नाही. पुन्हा एकदा सुरेख चेंडू म्हणावे लागेल. रफ्तार रफ्तार आणि रफ्तारच दिसतो या गोलंदाजाकडे आणि त्याचा तिथे अचूक टप्प्यावर चेंडू फेकून समाचार घेताना दिसतोय तोच राजेश आपल्या गोलंदाजीचा. आणि आता मात्र अंकुर ज्याने पहिल्या चेंडूवर षटकार ठोकला होता, परंतु नंतर बॅक टू बॅक दोन चेंडू निर्धाव फेकण्यात यश येतोय तो राजेश याला. पुढचा चेंडू राजेश याचा अंकुरसाठी. झेल मात्र इथे जमिनीला दान होतोय. पुन्हा एकदा येतोय निर्धाव चेंडू. धावसंख्या मात्र तिथेच स्थिरावलेली आहे
नऊ ना?
नऊ या धावसंख्येवर.
बॉल झाले चार.
तीन चेंडूंचा खेळ झालेला आहे, धावसंख्या झालेली आहेत नऊ. म्हणजे पहिला चेंडू न टाकता नऊ धावसंख्या झाल्या होत्या, तदनंतर मात्र तीन चेंडू निर्धाव. चौथा चेंडू देखील हा निर्धाव. म्हणजे पहिला चेंडू न टाकता नऊ धावसंख्या दिल्या होत्या, तदनंतर चारच्या चार चेंडू फेकले, चारही चेंडू निर्धाव फेकण्यात यश आलेलं आहे ते राजेश याला.
अंकुर मात्र जोरदार प्रहार करायच्या नादात वारंवार बीट होताना दिसतोय. राजेश मात्र अचूक टप्प्यावर मात्र गोलंदाजी करताना दिसतोय. पुढचा चेंडू राजेशचा अंकुरसाठी. वाह, काय सुरेख गोलंदाजी म्हणावी लागेल ती राजेश याची. अचूक टप्प्यावर गोलंदाजी करतोय. सलग पाच बॅक टू बॅक पाच चेंडू निर्धाव फेकण्यात यश येतोय. शेवटचा चेंडू रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु नाही, चेंडू आणि बॅटचं कोणतं समीकरण व्यवस्थित जुळलं नाही. चेंडू जातोय निर्धाव, म्हणजे सलग सहा चेंडू डॉट. पहिला चेंडू न टाकता त्याने नऊ धावसंख्या दिल्या होत्या. त्याच्यानंतर जी त्याने लाईन लेंथ पकडली ते सहाचे सहा चेंडू निर्धाव फेकण्यात त्याला यश आलंय. म्हणजे काय कमबॅक असेल तो राजेश याच्या गोलंदाजीचा, राजेशचा स्वतःचा देखील. धावसंख्या नऊ या धावसंख्येवरच स्थिर राहिलेले. आता मात्र समीकरण आलेलं आहे ते बारा चेंडू आणि चाळीस धावसंख्येची गरज. नवीन गोलंदाज ऋषी, जोरदार प्रहार केलेला आहे रो- रोहनच्या माध्यमातून येते पहिला षटकार. राजेश याच्या गोलंदाजीवर देखील पहिल्या चेंडूवर षटकार मारला होता, तर नंतर मात्र ऋषी याच्या देखील गोलंदाजीवर पहिल्या चेंडूवर षटकार मारण्यात यश येतोय तो रोहन याला. पुढचा चेंडू ऋषी याचा रोहनसाठी, जोरदार प्रहार. ज्या पद्धतीने चेंडू फेकला गेला त्याच पद्धतीने त्या चेंडूला बाहेरचा रस्ता दाखवण्यात यश आलंय ते रोहन याला. जोरदार प्रहार केलेला आहे तो रोहन याने.
नऊ झाले एकवीस.
धावसंख्या पोहोचते एकवीसच्या घरात. दहा चेंडू आणि अठ्ठावीस धावसंख्येची गरज. दहा चेंडू अठ्ठावीस धावसंख्येची गरज. पुढचा चेंडू ऋषी याचा, ऋषी याचा रोहनसाठी. बॅक टू बॅक दोन षटकार ठोकण्यात यश आलंय ते रोहन याला. सुंदर फलंदाजी करताना दिसतोय रोहन. निर्धाव चेंडू फेकतोय. नऊ चेंडू अठ्ठावीस धावसंख्येची गरज. नऊ चेंडू अठ्ठावीस धावसंख्येची गरज. ऋषी गोलंदाजी मार्कवर खेळण्यासाठी रोहन. जोरदार प्रहार केलेला आहे तो रोहन याने. एक धाव तर पूर्ण झालेला आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? आणि मात्र दुसरी धाव घेताना रोहन मात्र बाद होतोय. धावचीतच्या स्वरूपात रोहन बाद होतोय. रोहन याची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात उतरताना दिसतोय आशिष.
अद्याप या षटकातील दोन चेंडू शिल्लक आहेत आणि या दोन चेंडूवर जर दोन षटकार मारले तर आशिष यांच्यासाठी, दादा यांच्यासाठी दोन बियर देण्यात येतील श्याम मोकाशी यांच्याकडून. आठ बॉल अठ्ठावीस ना? नाही, सत्तावीस. समीकरण येऊन थांबलेले आहे ते आठ चेंडू आणि सत्तावीस धावसंख्या. बॅटची कट लागतोय आणि एक धाव मिळते, धावसंख्या पोचते ती तेवीसच्या घरात. आता मात्र सात चेंडू आणि सव्वीस धावसंख्येची गरज. सात चेंडू सव्वीस धावसंख्येची गरज. या चेंडूवर मात्र जर जोरदार प्रहार आला, शेवटचा चेंडू, सात चेंडू, फटका फसलेला आहे, झेल उडालेले आहे, झेल खाली क्षेत्ररक्षक धावतोय. तत्पूर्वी एक धाव जर पूर्ण झाले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? दुसरी धाव देखील पूर्ण होते. तिसऱ्या धावेचा प्रयत्न कोणताही, आशिषचा मात्र कोणताही प्रयत्न दिसत नाही. आता मात्र समीकरण सहा चेंडू आणि चोवीस धावसंख्येची गरज. आता मात्र नवीन गोलंदाज येताना दिसतोय विवेक.
बोलतो आला दुसऱ्याला मधीन पर्यंत आला तर
विवेक येतोय गोलंदाजीसाठी. समीकरण आलेले सहा चेंडू आणि
चोवीस ना?
चोवीस धावसंख्या. पहिल्या चेंडूवर जोरदार प्रहार केला होता, नाही मात्र अंकुर याने कोणत्याही एक्स्ट्रा रन घेण्याचा प्रयत्न केला नाही. फुलटॉस चेंडू होता, त्याचा भरपूर समाचार घेणं गरजेचं होतं, परंतु तसं काही झालं नाही. आशिष होता, आशिषला मात्र जोरदार प्रहार करायला जमलं नाही. आता मात्र अंकुर येतो स्ट्राईक एंडवर. पाच चेंडू बाकी आहेत, पाच चेंडूमध्ये तेवीस धावसंख्येची गरज आहे. पाच चेंडूमध्ये तेवीस धावसंख्येची गरज आहे. बॅटची कड लागतोय, ही डिक्लेअर स्वरूपात एक धाव मिळते. चार चेंडू बावीस धावसंख्येची गरज.
चार चेंडू बावीस धावसंख्येची गरज. आशिष मात्र बाद होतोय. तीन चेंडू बावीस धावसंख्येची गरज. आशिष बाद होतोय. आशिष याची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात उतरताना दिसतोय हितेश. नवीन फलंदाज हितेश. सामना मात्र कुठेतरी एकतर्फी होताना दिसतोय. दोन चेंडू आणि एकवीस धावसंख्येची गरज.
वाईट ना.
दोन चेंडू वीस धावसंख्येची गरज. अवांतर चेंडू फेकणार फेकतोय तो विवेक. पुढचा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय. जोरदार प्रहार येतोय. हा येतोय षटकार. एक चेंडू चौदा धावसंख्येची गरज. हा येतोय नो बॉल. एक चेंडू बारा धावसंख्येची गरज.
बाबूने बाहेर आलं. मला मग आता तू आता शेवटचा बॉल काय करणार आहे?
शेवटचा चेंडू आहे आणि मात्र चिरनेर संघानं हा सामना जिंकलेला आहे. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन, तसेच पराभव संघाचे देखील हार्दिक अभिनंदन.
पंधरा.
आणि या सामन्याचा सामनावीर पुन्हा एकदा विवेक हातनोलकर. बत्तीस धावसंख्या देऊन एक सफलता प्राप्त केली. सामनावीर.